नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत उपयोगी आणि महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूज चे स्पष्टीकरण करत आहे आणि आजच्या दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण जाणून घेऊया. तर चला पाहूया आजची प्रमुख ब्रेकिंग न्यूज. मित्रांनो, आजची प्रमुख ब्रेकिंग न्यूज आहे राष्ट्रीय पेन्शन योजना नवीन सुधारित नियमावली आदेश सुधारित लागू, जाणून घ्या माहिती. या संदर्भामध्ये आपण माहितीचे स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे कर्मचाऱ्यांच्या राष्ट्रीय पेन्शन योजनेत नवीन नियमावली कार्यान्वित करण्यात आली आहे. कोणती नियमावली कार्यान्वित करण्यात आली आहे? तर सुधारित योजनेमध्ये कोणते नियम लागू झाले आहेत? उपरोक्त सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत कुठेही स्किप न करता आवश्यक व हमखास पहा. चला तर करूया आजच्या दिलासादायक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करायला विसरू नका आणि लाईक करायलाही विसरू नका. तर चला पाहूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. एन पी एस म्हणजे राष्ट्रीय पेन्शन योजनेची नवीन नियमावली जारी, जाणून घ्या सुधारित नियम. आता आपण सुधारित नियम जाणून घेऊया. राष्ट्रीय पेन्शन योजनेसाठी नवीन नियमावली जारी करण्यात आली आहे. सदर सुधारित नियमानुसार एन पी एस धारकांना आता मोठा लाभ मिळणार आहे. ऐंशी टक्के रक्कम काढणे शक्य. आता कर्मचाऱ्यांना एन पी एस योजनेअंतर्गत ऐंशी टक्के रक्कम काढणे शक्य होणार आहे. राष्ट्रीय पेन्शन योजनेअंतर्गत सामील असणाऱ्या पूर्वीच्या नियमानुसार निवृत्ती नंतर केवळ साठ टक्के रक्कम काढता येत होती, परंतु मित्रांनो आता नवीन नियमानुसार संचित रकमेचा ऐंशी टक्के एकूण रक्कम कर्मचाऱ्यांना काढता येणार आहे. संचित रकमेत वीस टक्के घट. मित्रांनो, आता कर्मचाऱ्यांना एन पी एस पेन्शन योजनेच्या संचित निधीतून वीस टक्के रक्कम घटवण्यात आली आहे आणि निवृत्तीनंतर यापूर्वी चाळीस टक्के रक्कम संचित ठेवण्यात येत होती व त्यावर पेन्शन दिली जात होती. आता नवीन नियमानुसार या नियमामध्ये वीस टक्के संचित रक्कम घट करण्यात आली असल्याने केवळ वीस टक्के रकमेवरच निवृत्तीनंतर संचित ठेवली जाणार आहे. त्यामुळे आपणास एन पी एस मधील तब्बल ऐंशी टक्के रक्कम काढता येणार आहे. फार मोठी सुधारणा नियमात केल्यामुळे कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने राष्ट्रीय पेन्शन योजना पूर्वीच्या पेक्षा अधिक लाभ देणारी ठरणार आहे. या योजनेकडे कर्मचारी आकर्षित व्हावे म्हणून हा मोठा बदल कर्मचाऱ्यांसाठी करण्यात आला आहे. आता त्यामुळे आपणास एन पी एस मधील तब्बल ऐंशी टक्के रक्कम काढता येणार व वीस टक्के रक्कम संचित ठेवली जाते आणि वीस टक्के रकमेवर पेन्शन मिळणार. कोणत्या कर्मचाऱ्यांना लागू होणार योजना, या संदर्भात माहिती प्राप्त करूया. राष्ट्रीय पेन्शन योजनेची सुधारित नियमावली कोणत्या कर्मचाऱ्यांना लागू होणार आहे? तर जे कर्मचारी सुधारित नियमावलीमध्ये नॉन गव्हर्मेंट सबक्राइबर्स यांना लागू होणार आहेत. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video.